गोंदिया जिल्ह्यात बोगस बियाणं विक्रेत्यांवर कृषी विभागाची धडक कारवाई सुरू आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकाच्या विक्रीला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं 9 भरारी पथकं तैनात केली आहेत. भरारी पथकांमार्फत अचानक तपासणी मोहीम राबवली जाते. या पथकांनी तपासाअंती नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 14 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित केलेत, तर 8 परवाने कायमचे रद्द करण्यात आलेत. बोगस बियाणं विक्रेत्यांवर धडक कारवाई गोंदियात झालेली आहे. काही कृषी केंद्रांचे म्हणजे जवळपास 14 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले, तर 8 कृषी केंद्रांचे परवाने हे कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेले आहेत.
ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये अनियमितता झालेली आहे किंवा नियमाचे पालन करत नाही, उदाहरणार्थ स्टेटमेंट 1 स्टेटमेंट 2 न ठेवणे, प्रिन्सिपल सर्टिफिकेट न ठेवणे, ग्राहकाला आपण जे देयक देतो त्याच्यावर ग्राहकाची स्वाक्षरी न घेणे किंवा सोर्स सर्टिफिकेट नसणे, तर अशा पद्धतीने ज्या काही आपल्याला उणिवा भासून आलेल्या आहे या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे.
Zee 24 taas.